कोल्हापूरच्या पावननगरीत जन्मलेले नामवंत उद्योगपती माननीय अनिलजी पोळ यांचे व्यक्तिमत्व अष्टपैलू आहे. त्यांनी आजपर्यंत समाजाभिमुख व विकासाभिमुख कार्यातून समाजसेवेचे व्रत अंगीकारले आहे. अशा समाजसेवकाला नुकताच संत वीरशैव कक्कया भूषण पुरस्कार प्राप्त झाला आहे. समस्त कक्कया समाज महासंघ व समस्त वीरशैव कक्कया बहुउद्देशीय मंडळ सोलापूरतर्फे मातृदिनानिमित्त रंगभवन सभागृहात आयोजित ढोर समाजाच्या भव्य वधूवर मेळावा व स्नेहसंमेलन कार्यक्रमात अनिलजी पोळ यांना मान्यवरांच्या शुभ हस्ते सदरचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. पोळ यांनी राजहंस इंडस्ट्रीज, राजहंस लॉज आणि गणेश ट्रेडर्स या उद्योगधंद्याच्या माध्यमातून व्यवसायाची साखळीच निर्माण केली आहे. अनेक बेरोजगारांना काम देऊन समाज उभारणीचं कार्य केलं आहे. समाजकार्याला पोळ यांनी दीपस्तंभाप्रमाणे पाठबळ दिलं असून ते नेहमीच गोरगरिबांच्या अडीअडचणींना धावून येतात. सर्वधर्मीय समाज बांधवांना आर्थिक पाठबळ देऊन त्यांना मदतीचा हात देण्यात येतं. मदतीचा हात देण्यात ते अग्रेसर असतात. संतांच्या आध्यात्मिक परंपरा असणाऱ्या विचारांचा वारसा पोळ यांनी जोपासला आहे. दानशूर व्यक्तिमत्व असणारे पोळ यांनी आजपर्यंत सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. कोल्हापूरला महालक्ष्मी देवीचे दर्शन करण्यासाठी येणाऱ्या समाज बांधवांची निवास व भोजनाची मोफत व्यवस्था करतात. समाजातील मुलामुलींचे विवाह सन्मानाने जुळावेत. आपणास मातृदिनी महिला भगिनींच्या हस्ते पुरस्कार मिळणे हे माझे भाग्य असून समाजहितासाठी आपण यापुढेही निस्वार्थी व प्रामाणिकपणे कार्यरत राहणार आहोत, अशी ग्वाही नामवंत उद्योगपती तथा समाजसेवक अनिलजी पोळ यांनी दिली.
वीरशैव कक्कया समाजच्या माध्यमातून जो मला समाजभूषण पुरस्कार दिला आणि त्या कार्यक्रमाचं त्या महिला मंडळ आणि त्यांचे संयोजक आज सर्व संचालक त्या महामंडळाचे अध्यक्ष जितेंद्रजी भटकर, रोहितजी भटकर व सर्व महिला यांनी जो कार्यक्रम केला आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज भव्यदिव्य दिव्य वधू मेळावा आयोजित केलेला आहे, याबद्दल मी त्यांचं मनस्वी आभार मानतो. आजचा जो कार्यक्रम आहे, आजचा कार्यक्रम खरोखर आज महिलांच्या हातून जो कार्यक्रम नियोजन करण्यात आलेला आहे, याबद्दल आज खरोखर मनस्वी समाधान वाटतंय की आज मातृत्व दिन आहे आणि मातृत्व दिनाच्या दिवशीच वधूवर मेळावा हा कार्यक्रम ठेवलेला आहे. म्हणजे मातृत्वातून बाकी मुलमुली जन्माला येऊन त्यांचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी आज त्यांचं मातृत्व परत एकदा ह्या निमित्तानं जागृत झालं आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि भविष्यात असेच कार्यक्रम त्यांच्या हातून घडावेत व मुलामुलींचे लग्न बाकीचे जमवून जमावेत या पद्धतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. परत एकदा मला पुरस्कार दिल्याबद्दल आपल्या विश्व क्रिकेट समाज सोलापूर यांना मी मनापासून शुभेच्छा व धन्यवाद.
पोळ यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल समाजातील मान्यवरांनी त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला आहे. भावी वाटचालीस शुभेच्छाही व्यक्त केल्या आहेत.